Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
उल्हासनगरात दादा वासवानी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, उल्हासनगर, जिल्हा ठाणे या संस्थेत संस्थेचे प्राचार्य श्री व्ही ई सोनकांबळे यांच्या अध्यक्षतेखाली शिवराज्याभिषेक दिन कार्यक्रम मोठ्या आनंदात व उत्साहात साजरा करण्यात आला. खासदार माननीय श्री श्रीकांत शिंदे व आमदार माननीय श्री कुमार आयलानी प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित होते. उद्घाटक माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या उद्घाटनानंतर संस्थेमध्ये प्रमुख वक्ता श्री शैलेंद्र राजनाथ सिंग, आर एस एस जिल्हा कार्यवाहक हे होते. माननीय श्री मोहन बालानी, ट्रस्टी, साधू वासवानी मिशन, माननीय श्री चंदर खेमानी, माननीय श्री प्रकाश गुरुनानी, संस्थापक, न्यू इंग्लिश स्कूल यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांनी शिवराज्याभिषेक विषयी आपले मनोगत व्यक्त केले, तसेच प्रमुख वक्ता यांनी कुटुंब प्रबोधन या विषयावर सखोल प्रबोधन केले. या कार्यक्रमासाठी आजी माजी प्रशिक्षणार्थी व पालक वर्ग उपस्थित होता. प्रशिक्षणार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून कार्यक्रमात रंगत भरली. हा कार्यक्रम अत्यंत उत्कृष्ट व शिस्तबद्ध पद्धतीने संस्थेचे गटनिदेशक श्री मोहन चव्हाण, कवाने sir, Hindurao sir, Mahajan sir, Rinjan madam तसेच सर्व निदेशक आणि संस्थेतील सर्व कर्मचारी यांनी अतिशय योग्य वेळेत व अतिशय व्यवस्थितपणे कार्यक्रम पार पाडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री कवाने सर यांनी तर आभार प्रदर्शन श्री चव्हाण सर यांनी केले.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची.
शिवराज्याभिषेक निमित्त जे प्रमुख पाहुणे आपल्याकडे आले, बालानी साहेब जे आता नुसतेच त्यांच्या कामानिमित्त गेले, ते प्रकाश गोलानी गुरनानी साहेब आणि त्यांनी अथक परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जे परिश्रम घेतले त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. त्याचप्रमाणे पत्रकार बंधू हे सुद्धा आपल्याकडे उपस्थित झाले आणि आपले जे कार्यक्रमाची जे शोभा वाढवली त्यांनी, त्याबद्दल त्यांचे सुद्धा मी आभार मानतो.
कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता या विभागाचे मंत्री माननीय श्री मंगलप्रभात लोढा साहेब यांच्या संकल्पनेतून आणि कल्याण लोकसभा लोकसभेचे खासदार श्री श्रीकांत शिंदे साहेब व उल्हासनगरचे आमदार कुमार आयलानी साहेब यांच्या सहकार्याने दादा वासवानी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, उल्हासनगर येथे शिवराज्याभिषेक सोहळा हा मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. खासदार श्रीकांत शिंदे साहेब व आमदार अ, कुमार आयलानी साहेब याबरोबरच या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले अ, वासवानी ट्रस्टचे बालानी सा बालानी साहेब, गु- प्रकाश ग- गुरु तसेच तसेच न्यू इंग्लिश स्कूलचे संस्थापक प्रकाश गुरनानी साहेब आणि या कार्यक्रमाला प्रमुख म्हणून लाभलेले शैलेंद्र राजनाथ सिंह हे अत्यंत अ, उत्स्फूर्तपणे त्यांनी भाषण दिलं. त्यामुळे अ, त्यांचं भाषण हे आमच्या विद्यार्थ्यांसाठी फार लाभदायक असणारं निश्चितच हे आम्हाला जाण जाणवलं. याबरोबरच आमच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा या सांस्कृ सांस्कृतिक कार्यक्रमात उत्स्फूर्तपणे भाग घेऊन काही पोवाडे, काही डान्स अशा प्रकारचे वेगवेगळे कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम करून या कार्यक्रमाचा हा कार्यक्रम सादर करण्यासाठी त्यांनी वेगवेगळे वेशभूषा वगैरे सुद्धा करून आलेले होते. या हा कार्यक्रम अ, पूर्ण म्हणजे व्यवस्थित पार पाडण्यासाठी संस्थेचे सर्व कर्म कर्मचारी नी भाग घेऊन व्यवस्थित पार पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून आमचा कार्यक्रम चालू आहे. अजून एक दीड तास कार्यक्रम चालेल, त्यानंतर हा संपन्न होईल. धन्यवाद. हा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पा- पार पाडण्यासाठी संस्थेचे कर्मचारी गटनिदेशक श्री चव्हाण सर, हिंदुराव सर, कवाने सर आणि संस्थेचे प्राचार्य मी स्वतः सोन सोनकांबळे आम्ही प्रयत्न केलेला आहे की स- कार्यक्रम व्यवस्थित पार पार पाडण्यासाठी.